तुम्ही घाबरू नका, इकडे या.
हे तुम्हाला मी घेऊन जाणार आहे आता.
नाही नाही.
मी त्यांना घेऊन जाणार आहे.
हो सर, घेऊन जावा, माझी हरकत नाहीये.
जे काय घडतंय ना ते सगळं सांगा.
हे काय?
नाही नाही, तुमच्यावर पण कारवाई करणार.
हे काय?
ते सर 2 मिनिटं, सर 2 मिनिटं प्लीज, व्हिडिओ नका क्रिएट करू सर, प्लीज.
हे काय सांगा. ऐका ना ताई.
थांबा, तुम्ही बोला,
सर 2 मिनिटं मी बोलतेय,
तुम्ही बोला ना.
तुम्ही बोला, हा बोला, करा करा करा, एक्सप्लेन करा, करा एक्सप्लेन करा.
मला एक्सप्लेन करू द्या ना सर प्लीज. मी एक्सप्लेन करते, फक्त 2 मिनिटं थांबा. त्यांचं चुकीचं अट्रॅक्शन वाढत चाललंय. काल पण मी त्यांच्याशी, त्या आजोबांशी त्यांचं वागणं किंवा जवळीक वाढत चालली, चुकीचा प्रकार काही घडू नये यासाठी मी त्यांना सतत ओरडत असते.
हे नका सांगू.
हे मारले का तुम्ही?
नाही, हे मी मारलेलं नाही,
मग काय?
मग ते मारलंय मला.
हे मी मारलेलं नाही. मी त्यांना एक मिनिट, मी त्यांना फटके दिले नाही.
ते बघा घाबरतात ते तुम्हाला.
नाही नाही नाही, मी लांबून बोलते.
मागं सारखा, मागं सारखा, लांबून बोला.
तिला मारहाण माझी एकटीची होत नाही सर, प्लीज.
कोणी मारलं? हा म्हणतो हा आरामखोर, हा म्हणतो मी पण मारलो म्हणतो. हा हा पण म्हणतो माधुरचोत, हा मी मारलं म्हणून.
काय काय
तू मारलं का नाही?
2-3 वेळा त्यांनी मारले, मी मान्य करते.
तू मारलं का नाही? का मारलं तू? तुझा काय संबंध मारायचा? तुला आई नाहीये?
त्या
तुला आई नाही का रे?
2 मिनिटं सर. प्रज्ञा मावशी इकडे या. एक मिनिट सर, फक्त तुम्ही चुकीची बाजू बघू नका. नाण्याला दोन बाजू आहेत.
चुकी अहो मारायचा काय संबंध तुमचा?
नाही सर, 2 मिनिटं
यांना तुम्ही मारलं का? हे काय पाय दाखवा.
सर, नाण्याच्या दोन बाजू आहेत, दोन बाजू बघा तुम्ही.
काय दोन बाजू? हे काय?
काही बाजू असू द्या,
एक मिनिट थांबा, एक मिनिट ऐका.
दाखवा ते.
नाण्याला दोन बाजू आहेत ना सर?
अरे नाण्याचे दोन बाजू, तुम्ही कोण?
ना दुसरी बाजू ऐकून घ्या ना.
तुम्ही केअरटेकर आहे ना?
मला हक्क नाही, मला अधिकार नाही, मी मान्य करते,
काय संबंध मारायचा?
केअरटेकर आहे?
मान्य करते,
हो
अरे
मी मान्य करते, मला हक्क अधिकार नाहीये. प्लीज 2 मिनिटं माझं ऐकून घ्या.
ताई, त्यांचा दंड दाखव, दंड.
बघा, पायाने त्यांची बरगडी
एक मिनिट त्यांना
हे इकडं दाखव.
तुम्ही शेजारी आहेत का?
ही माझ्या मामाची पोरगी आहे.
नितीन डोळे पण मारले.
बरं, तुम्ही चुकीचं
तुम्ही लांब न बोला.
तुम्ही मागे व्हा.
लांब बोला ताई.
वागत,
त्यांना प्रेशर आणू नका, प्रेशर आणू नका.
ताई आम्हाला तुमच्याबद्दल
हा बोला, हा बोला.
चुकीचं वागत होते.
बघा, मला व्हिडिओ आलाय हा, मला हा व्हिडिओ आलेला आहे, मला हा व्हिडिओ आलेला आहे.
मॅडम एक मिनिट, एक मिनिट मॅडम, एक मिनिट. तुम्ही ऍक्शन, मी सरांना तेच म्हटलं, तुम्हाला जी ऍक्शन घ्यायची तुम्ही ऍक्शन घ्या, पण माझं एक्सप्लेनेशन ऐका प्लीज, एक्सप्लेनेशन ऐका.
अरे पण एक्सप्लेनेशन ऐका ना, मारणं हा काय एक्सप्लेनेशन करायचा विषय आहे का तुमचा?
तुम्ही चुकीचं ज्यावेळेस वागता, ज्यावेळेस इकडे बघा माझ्याकडं, चुकी तुम्हाला इथं जवळ बसून प्रेमाने घेऊन किती वेळा समजून सांगितलं. एक एक
तुम्ही कोण मारणारे?
कोण प्रेमाने समजून सांगणार आहे?
कोण तुम्ही?
त्यांना विचारा ना, अहो
काय
तुमचा काय संबंध?
त्यांनाही विचारा तुम्ही. तुम्ही नाही घेत.
पैसे घेता तुम्ही लोकांकडनं ना? 8,000 रुपये यांनी सांगितले माझ्याने, 8,000 रुपये घेतले म्हणून.
एक मिनिट, कुठे
कुठे बाबा?
किती महिने झाले पैसे नाहीयेत? एक मिनिट, किती महिने झाले पैसे नाहीयेत? 8 महिने झाले. कोणी दिलेत पैसे? दिलेत का?
तात्या आले, काळजी करू नका.
नाही, पैसे नाही घेते सर मी.
अहो दिलेत नाही तुम्ही, तुम्ही ते नका सांगू मला, तुम्ही दिले नाहीत पैशाचा विषय, दिले नाहीचा विषय नाहीये, दिले नाहीचा विषय.
तुम्ही म्हटले ना 8 महिने नाही घेत मी पैसे.
तुम्हाला मारायचा अधिकार आहे का?
नाहीये सर, चुकलं माझं, मी तिच्यावर हात उचलला.
का मारलं तुम्ही?
आई
हात नाही विचारला, उच्चारला तुम्ही त्याला काळी निळी केली, त्याला हात विचारलाय काय?
ना, एक मिनिट थांबा. प्रज्ञा मावशी जसं हे सांगताय
तुमचा मुलगा पण मारतो, बारका मुलगा पण मारतो.
नाही, जस नाही, हे चुकीचं आहे. मुलं घरात नसतात.
काळी निळी केली बाई पार अख्खी सगळी.
2 मिनिटं ऐका, तुम्हाला जवळ घेऊन किती वेळा सांगितलं बाहेरचं जग चांगलं नाही, बाहेर तसं करू नका, त्यांच्याशी वागू नका.
तू का मारतो रे?
नाही, ते मागं लसूण सोलतो, ते आडवं येतात त्यामुळं.
म्हणून मारतो?
नाही, त्यांना
तुला आरामखोर, तुला आई नाहीये? तू कुठला आहे?
मी काही त्यांना करत नाही, मी त्यांना काही करणार नाही मॅडम.
शिवचा आहे तू. तुला हा असं झालाय, तू काय ह्याच्यामुळेच झालाय ना तुला जे काय ह्याच्यावरती तू आता चांगला असता ना, तुला असा वाढला असता तुला त्याची काय चुकी नाही म्हणजे?
त्या चुकतात ते नाहीये. ते सांगा ना मग.
ते चुकतात म्हणून एवढं मारायचं बाई.
अरे चुकत्यात तुमचा संबंध काय?
मग बोलता येत नाही.
तुम्ही नाही बघा ताई.
ते चुकले सर, त्यांनी काही हे अशी ॲक्शन
मी मारलं ना तिला.
अहो नका, तुम्ही उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे
हे बघा.
हो हो,
राहा.
ए, उठ.
लांब करे तिला
हे नाटकं बंद करा.
ए, तिकडे.
लांब.
बस, उठ.
नाटकं करू नका अजिबात.
बस तिथं.
तिथे बसा.
बस तिथं. बस.
अजिबात नाटकं करू नका.
माझं चुकलंय मी मान्य करते.
नाटकं करू नका.
माझं चुकलंय मी मान्य करते. याच्याने नाही मारलेलं.
बाई यांनी मारलं.
बघा.
हा मला पाईप मारलेला नाही, हा मी तिथे जोडतीये.
चला ऐका आम्हाला, ऐका आम्हाला बाकीच्या काही गोष्टी करायच्या नाही.
हे बघा,
चला त्यांचं सगळं सामान द्या आम्हाला.
मी शोधून शोधून सगळं जोडतीये, मी त्याच्याने मारलेलं नाहीये
आम्हाला बाकीचं सगळं त्यांचं सामान द्या काढून. चला, मला त्यांना घेऊन जायचंय.
त्यांना ऍडमिट करायला पाहिजे आता.
चला, मला ऍडमिट करायचं त्यांना.
किती लागलंय त्यांना, काळे निळे झाले ते.
असले धंदे करता का तुम्ही?
सर, मी त्याच्याने मारलेलं नाहीये.
हे अशी म्हातारी लोक सोडतात.
त्यांचं सामान द्या.
त्यांचं सामान लॉक मध्ये ठेवलंय.
नाही सर, तुम्ही आजार नाही, त्यांना पत्रा लागलं.
हो गे ना जखमा बघा.
एक मिनिट, त्यांना काय लागलं? कधी लागलं?
आज सकाळी लगेच त्यांना दवाखान्यात पण नाही.
त्यांना ड्रेसिंग मी स्वतः केलंय. कापूस कोणी काढून टाकला त्याचा?
हा, राहू दे, राहू दे, राहू दे. मला कोणी
हे जाऊ द्या, मरू द्या. मला बाकीच्या गोष्टी सांगू नका. मला हे सांगा, ती प्रज्ञा मावशी कुठे गेली?
ते आत.
चला त्यांचं सामान द्या मला सगळं, मला त्यांना ऍडमिट करायचंय.
इकडे गेल्या. हो ताई, इकडे गेल्या.
त्यांचं लॉक का लावलं तुम्ही सामानाला?
माझं तुमचं नाटक ते तरी लॉक काढा ते.
तिथं
लॉक नाहीये तिथे.
द्या त्यांचं सगळं सामान,
लॉक आहे.
तिथे ही चुला जाते म्हणून त्याच्यात कडी हे अडकवलंय, कुलूप अडकवलंय.
त्यांचं सामान द्या सगळं, त्यांचं सामान द्या सगळं.
तिला माहितीये तिचं सामान कुठे आहे, तिनेच ठेवलंय.
चला.
तुम्हाला माहित नाही का?
कपाट दिली त्यांना, ते त्यांचं सामान त्यांच्या
मग दाखवा ना खूप आहे.
काय घंटा कपाट दिली?
हातात अहो, ते त्यांचं कपाट त्यांच्याकडे ठेवतात.
अरे बंद करा हे. ओ ओ ताई, ओ हे बंद करा. हे तुमची लायकी नाहीये, ही तुमची लायकी नाहीये या लोकांना सांभाळायची.
सर, काहीतरी तुम्ही अजून
वृद्धाश्रम चालवता का? वृद्धाश्रम, वृद्धाश्रम चालवता का?
सर तुम्ही चुकी अहो सर, तुम्ही अजून एकच बाजू ऐकताय.
असं मारता का? ती बाई काम करत नाही म्हणून मारता काय? एक बाजू ऐकायची. तुम्हाला अधिकार आहे का मारायचा?
अहो बाकीचे आहेत ना सर.
तुम्हाला अधिकार आहे का मारायचा?
मी मारहाण केली असती तर सगळ्यालाच केली असती, तिला एकटीला कशाला केली असती?
मग कुणी मारलंय त्यांना?
चूक कोणाची आहे?
अहो, ते काय काय गोष्टी चुकत्यात.
ते जाऊ द्या, चुकी द्या. मारायचा संबंध आहे का?
तुमच्या बरोबर काय करते ती?
ए, तू काय पुरावे गोळा करत बसलीस का?
पुरावे नाही गोळा करत.
आणि त्या बाईला मारले ते काय ढगातनं पडले का?
मी मारहाण केली असती तर प्रत्येक माणसाला केली
नको नको,
त्या
असती.
ये ये तू ये.
तिला मारले का नाही त्या
माणसाचं सांगा फक्त, त्या
अहो मग मी तुम्हाला तेच
बाईला?
बाईचं सांगा.
सांगते मॅडम, तुम्ही 2 मिनिटं ऐका ना.
तिचं पोरग पण कबूल होतंय की तुम्हाला.
माझं पोरग नाहीये
हे झालं ना.
मग
ते, तो निराधार आहे
मग
नाही नाही,
आश्रमातला.
निराधार कसला निराधार? तो पण सांगतो ना माधव तो.
तुमचा छोटा पोरगा पण मारतो, छोटा मुलगा.
नाही, मुलगा घरात नसतो.
हे थांब, इकडे आण रे.
मुलगा सकाळी जातो, संध्याकाळी येतो.
खरं जरा मला खरं खरं सांगायचं, ही जी मावशी आहे ती, ह्या मावशीला कोण कोण मारत?
त्यांचं सामान लॉक मध्ये आहे.
मी फक्त दोनदा तीनदा मारलं होतं.
दोनदा मारलं
लॉक नाहीये तिथं.
थांबावं जरा
अहो मी कुलूप काढून द्यायला चालले.
का मारलं तू?
2 मिनिटं थांबा.
नाही, ते कामामध्ये आडवे येतात.
हा,
ते कामामध्ये आडवे येतात, लसूण सोलत असतो तर लसूण त्यामुळे त्यांना समजून सांगितलं तरी ते ऐकत नाही.
तरी मारतो तू, म्हणून मारतो तू.
बोला की तुम्ही लोक, आपण किती त्या दिवशी रात्री 11 वाजेपर्यंत त्यांना समजून सांगितलं.
अरे राहू दे मावशी, माझी आई, शांत घे.
सर, मी अजूनही तुम्हाला खरंच सांगते, मी भरपूर तिला समजून सांगितलं. 11 वाजेपर्यंत समजून सांग.
कशाला सोडून द्यायची ना तिच्या घरी, तिला तिच्या घरी का नाही सोडली तिला?
घर नाहीये तिला, नाहीये तिला घर. माझ्याकडे ती अशीच आलेली आहे.
काम करायला होतं तिला एवढी जनावरासारखी.
ती स्वतः माझ्याकडे आली आहे, मी काम करून राहते म्हणून.
चुलत्या दुसरं कोण असतं ना
सर, ती स्वतः माझ्याकडे काम करून राहते म्हणून आली आहे, मी नाही
कुठल्या मॅडमने दिलं तुम्हाला?
सगळं फोडून टाकलं असतं मी.
आणलेली.
हा,
शिरगावच्या मॅडमनी.
चल घे, चल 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 घ्या, तुमचं काय सामान आहे ते, चला
काय नाव त्यांचं?
त्यांनी कुलपाट ठेवलंय त्यांचं.
कुलपाची चावी.
कुलूप नाहीये तिथे.
चावी द्या, चला ती ती चावी द्या.
ते म्हणतात 2 मिनिटं या. नाही बघा, कुलूप आहे का तिथे? हे त्यांनी अडकवलं असेल बहुतेक. कुलूप नव्हतं ह्याच्यात, मी कुंडी अडकवली होती. ती आजी सूला इथं जाते म्हणून.
मग चावी कोणाकडे आहे?
कुलूप आहे, कुलूप आहे.
मग ते कसं काय अडकवेल?
अहो आणि बाकीच्यांचे मॅडम, तुम्ही खरं काहीच ऐकून घ्या ना, ते नाही लावलेलं मी
तेच ना. चावी तुमच्याकडे आहे ना, ती कशी काय अडकवेल?
ऐका ना,
इकडे
लॉक.
हो आम्हाला आहे ना तुमचे ए, सोड सोड.
ये ना बाई, हे बघ ना, हे बघ.
अहो तिथं हा, पण ही जी आजी खाली बसलेली ना, तिला इथं बाथरूम वाटतं,
हा लॉक आहे, लॉक. चावी शिवाय होणार आहे का?
तुम्ही चला ऐका, प्लीज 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 तुम्ही ऐका मला, त्यांनी घेऊन जाऊ द्या हॉस्पिटलला.
ती मशीनच्या तिथं सू करायला जाते.
चल त्यांच्याकडे, या बाईच्या नादी लागू नकोस.
चावी.
अनाथ आश्रम, वृद्धाश्रम आपण जे म्हणतो ना त्याचं हे वास्तव आहे. आई बापाला काही नालायक लोक आहेत ना, आई बापांना वृद्धाश्रमामध्ये सोडतात, अनाथ आश्रमामध्ये सोडतात आणि अशा परिस्थिती होतात.
तिथं ती आजीला बोलले म्हणून ते सगळं सू सू करते म्हणून इथे ह्याला अडकवून ठेवलं.
यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण आपली पोरं सोडतो, पोरं जातात अब्रॉडला. त्या बाईला मावशी तुमचं पोरग कुठं राहतं?
त्यांनाच माहिती त्यांनी कुठे कुठे ठेवलंय. हॅलो.